वेळेत मालमत्ता कर भरल्यास दहा टक्के सवलत. ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून नव्या आर्थिक वर्षात मालमत्ता कर वसुलीची मोहीम एक एप्रिलपासूनच सुरू केली आहे. त्यानुसार करदात्यांच्या मोबाईलवर एस एम एसच्या माध्यमातून महानगरपालिकेने बिले पाठवण्यास सुरुवात केली आहे. याशिवाय पंधरा जूनपर्यंत संपूर्ण कराची रक्कम एकत्रित भरतील अशा करदात्यांना मालमत्ता कराच्या सामान्य करामध्ये दहा टक्के सूट देण्यात येणार असल्याचं महापालिकेच्या मालमत्ता कर विभागाने स्पष्ट केलं आहे. ठाणे महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागाने मागील सरत्या आर्थिक वर्षात सहा टक्के कमी वसुली केल्याचं दिसून आलं आहे. हे विभागाला दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सातशे पन्नास कोटींचे उद्दिष्ट देण्यात आलं होतं. मात्र आर्थिक वर्ष संपत आले तेव्हा मालमत्ता कर विभागाने सातशे तीन पूर्णांक त्र्याण्णव कोटींची वसुली केली आहे. यंदा देखील मालमत्ता कर विभागाचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं आहे. त्यानुसार यंदा या विभागाला आठशे एकोणीस पूर्णांक एकाहत्तर कोटींचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. आता हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी महानगरपालिकेने एक एप्रिलपासूनच सुरुवात केली आहे. पहिल्याच दिवशी महानगरपालिकेच्या विभागामार्फत करदात्यांना देयक व कर भरण्याच्या लिंकसह एस एम एसद्वारे पाठवण्यात आली आहेत. मात्र मागील वर्षी हा उपक्रम यशस्वी झाल्याचं दिसून आलं होतं. त्यामुळे यंदा देखील हाच उपक्रम महानगरपालिकेने हाती घेतला आहे. याशिवाय करदात्यांना पहिल्या टप्प्यातच मालमत्ता कर भरावा यासाठी सवलत योजना देखील महानगरपालिकेने जाहीर केली आहे. त्यानुसार जे करदाते दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या मालमत्ता कराच्या देयकातील पहिल्या सहामाहीच्या मालमत्ता करासोबत दुसऱ्या सहामाहीचा मालमत्ता कर अशी संपूर्ण कराची रक्कम एक रकमी पंधरा जून दोन हजार चोवीसपर्यंत महानगरपालिकेकडे जमा करतील, अशा करदात्यांना त्यांच्या दुसऱ्या सहामाहीच्या देयकातील सामान्य करामध्ये दहा टक्के सवलत देण्यात येणार आहे. त्यानुसार पंधरा जूनपर्यंत रक्कम भरल्यास दहा टक्के सूट दिली जाणार आहे. तर सोळा जून ते तीस जून या कालावधीत या रकमेचा भरणा केल्यास चार टक्के, एक जुलै ते एकतीस जुलै या कालावधीत भरल्यास तीन टक्के आणि एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या कालावधीत भरल्यास दोन टक्के सवलत दिली जाणार असल्याची माहिती महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागाने दिली आहे.